नमस्कार स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण अहिल्यानगर येथील रहिवासी असलेल्या प्रीती राऊत या ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील छोटे मोठे स्वामींनी मला दिलेले सर्व अनुभव शेअर करत आहे. अगदी स्वामींच्या या सेवेने मला जे पाहिजे होतं त्यापेक्षा दुप्पट काही मिळालं आहे, ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. स्वामी भक्तांनो, मी अहिल्यानगर येथील राहुरी तालुका आणि माझं त्यामधील एक छोटंसं गाव आहे, त्या गावातील मी रहिवासी आहे. माझे नाव प्रीती राऊत असे आहे. स्वामी भक्तांनो, मी गेल्या दहा ते बारा वर्षापासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे. तशी तर मी अगोदरपासनं स्वामींच्या सेवेमध्ये आहे, पण खऱ्या अर्थाने मी दहा ते बारा वर्षापासून स्वामींची सेवा करू लागले होते. स्वामींची ओळख मला जेव्हा मी शाळेमध्ये होते तेव्हाच झालेली होती. मी नववीमध्ये होती तेव्हा स्वामींची ओळख झाली, ती आमच्या शिक्षकांमुळे. त्यांना स्वामींचं खूप वेड होतं, ते स्वामींचं खूप करायचे आणि ते आम्हाला स्वामींच्या गोष्टी सांगायचे. त्यावेळेस नकळतपणे स्वामींनी आमच्या हृदयामध्ये स्थान केलं आणि स्वामींची आम्ही सेवा करत होतो. म्हणजे आम्हाला काही कळत नव्हतं सेवा वगैरे, पण नामस्मरण, स्वामींची आरती वगैरे करायची. ते सर दर गुरुवारी आमच्याकडून आरती करून घेत असायचे. मा मी अगोदर आपले गोरक्षनाथ आहे त्यांची सेवा करत होते, कारण आम्ही वांबोरी येथे राहत होतो. त्यामुळे दर सोमवारी पायी जाऊन गडावर आम्ही चढत असायचो आणि तेथे जाऊन आम्ही दर्शन घ्यायचो. त्यामुळे मला गोरक्षनाथांचं फार वेड होतं. आणि मग आम्ही ते करता करता आम्ही माझे जे वडील होते ते आमचं ते गाव सोडून जिथे आमची से शेती आहे तिकडे आम्ही राहण्यासाठी गेलो. आता आमची शेती तिकडं होती, राहण्यासाठी गेलो, त्यामुळे माझी शाळाही बदलली आणि गोरक्षनाथांची माझी भेटही थांबली. तिथेच माझी थेवा सेवा थांबली, कारण तिथे जाण्याचा परत कधी योगच आला नाही. इकडे आलो आणि इकडलेच होऊन गेलो आणि मग स्वामींची कधी झाली मलाही कळालं नाही. असंच करता करता मला बारावीमध्ये स्थळ येऊ लागले. मला लग्न करण्याची अजिबात इच्छा नव्हती, पण जबरदस्तीने माझे लग्न करून देण्यात आले. लग्न झाले, आता संसाराला सुरुवात झाली. मला काही कळतही नव्हतं आणि मेन म्हणजे मला मुलगाही पसंत नव्हता. त्यामुळे मला खूप असं वाईट वाटायचं की माझं एवढ्या लवकर लग्न झालं. मला शिकण्याची, नोकरीला लागण्याची खूप इच्छा होती, पण ती माझी इच्छा, ते स्वप्न सर्व काही अधुरंच राहिलं असं म्हणायला हरकत नाही. मग माझ्या लग्नाला जवळपास पाच ते सहा वर्ष पलटून गेले.
पण आता मूलबाळ देखील होत नव्हतं. कोणीही भेटलं की विचारायचं आहे की काही. खूप ट्रीटमेंट सुरू होती. त्यावेळेस मला स्वामींची आठवण झाली आणि मग मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला आणि आमचं बोलता बोलता स्वामींचा विषय निघाला. मग तिने सांगितलं की तू स्वामींची सेवा सुरू कर. आणि नगरमध्ये माझी ट्रीटमेंट ही सुरू होती. त्या मॅम आम्हाला दर महिन्याला दहा दहा हजाराचं इंजेक्शन देत होत्या. आणि त्यामध्येच काय झालं की मला मग प्रेग्नेन्सी राहिली. प्रेग्नेन्सी राहिल्यानंतर खूप सर्वांना आनंद झाला आणि मलाही आनंद झाला. नऊ महिने माझे सेवेमध्येच गेले. म्हणजे फार काही सेवा नाही, पण नामस्मरण, तारक मंत्र वगैरे देवाचं केलं की चांगलं बाळ होतं असं म्हणतात, म्हणून मी देवाचं थोडंफार करत होती. अशी सेवा करता करता माझी डिलेवरी झाली. डिलेवरी झाल्यानंतर स्वामी भक्तांना मला मुलगी झाली. मुलगी झाल्यानंतर खूप छान सर्वांना आनंद झाला. पण म्हणतात ना की दुःख हे कधी येतील, कसे येतील काहीच सांगता येत नाही. तसंच झालं. माझं बाळ हे चार ते पाच महिन्याचं होतं. त्याला अचानक असं झोळीत टाकलं की काय व्हायचं की रडायला लागलं की त्याचा जो श्वास आहे तो थांबल्यासारखा व्हायचा. त्यावेळेस खूप भीती वाटायची की असं का बरं होत आहे. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांना सांगितलं. डॉक्टरांनी सर्व काही रिपोर्ट वगैरे केले तर कळालं की बाळाच्या हृदयाला होल आहे. हे कळल्यानंतर मला माझ्या पायाखालची जमीनच सरकली. डॉक्टरांनी सांगितलं की याचं खूप मोठं ऑपरेशन पाच वर्ष बाळ झालं की करावे लागेल, ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं. त्याशिवाय हे बरं होणार नाही. तोपर्यंत तुम्हाला बाळाची प्रचंड काळजी घ्यावी लागेल. बाळाला रडू द्यायचं नाही, त्याला दम लागेल असं काहीच करायचं नाही. त्यावेळेस मला खूप भीती वाटली. आता म्हटलं स्वामींना, तुम्ही हे दिलं आहे पण यामध्ये असं का बरं केलं? मी खूप रडली. त्यानंतर दिवसेंदिवस जशी जशी माझी मुलगी मोठी होत होती तसा तिचा तिचा त्रास वाढत चाललेला होता. मग आम्ही पुणे येथे गेलो. पुणे इथे डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर म्हटले की हिचं ऑपरेशन ताबडतोब करावे लागेल. मग ऑपरेशन सक्सेसफुल होण्यासाठी, सर्व काही व्यवस्थित होण्यासाठी खूप धडपड सर्व काही चालू होतं. आता एवढं मोठं हृदय बाजूला काढून ठेवायचं होतं, त्याचं ऑपरेशन करायचं होतं, हे खूप मोठी गोष्ट होती. मग मी माझ्या मैत्रिणीला कॉल केला. आम्ही दिंडोरीला जाण्याचं ठरवलं. आम्ही दिंडोरी येथे गेलो. तिथे माऊलींनी आम्हाला रुद्राची सेवा दिली. रुद्र अभिषेक करायचा, ते तीर्थ तिला पाजायचं, रुद्राचा जप आणि महाराजांचा जवळपास बारा लाख जप आम्हाला करायला सांगितला होता. ती सेवा सुरू झाली. मुलीला ॲडमिट केलं. तिच्या गळ्यामध्ये संरक्षण कवच देखील बांधायला दिलं होतं. ते संरक्षण कवचही बांधलं. मुलीचं ऑपरेशन झालं. मी खूप रडत होती, खूप म्हणजे खूप. कुठलीच आई हे बघू शकत नाही की आपल्या अगोदर आपल्या बाळाला अशा कंडिशनमध्ये जावं लागेल. अन्न पाणी देखील गोड लागत नव्हतं. मी आणि माझे मिस्टर कंटिन्यू हॉस्पिटलमध्ये तिथे फेऱ्या मारत होतो आणि रडत होतो. ऑपरेशन जवळपास सात ते आठ तास चालू होतं. डॉक्टर संध्याकाळी बाहेर आले आणि म्हणाले की ऑपरेशन व्यवस्थित झालं आहे. आता मला माझ्या बाळाची खूप काळजी घ्यावीशी वाटत होती. मी तुम्हाला सांगते, मी कामाकडे कुठल्याच कामाकडे लक्ष दिलं नाही. जेव्हा डिस्चार्ज झाला, आम्ही घरी आलो, त्यावेळेस मी कंटिन्यू माझ्या बाळाचीच काळजी घेत होते.
ती जेव्हा झोपेल त्यावेळेस मी काम थोडंफार करायची, पण उठली की तिचीच काळजी घ्यायची. मला दुसरं काही दिसत नव्हतं, कारण तीच माझं जग होतं, तीच माझं जीवन होतं. मग माझ्या मुलीला स्वामींनी व्यवस्थित बरं केलं. हा आम्हाला सर्वात मोठा आलेला अनुभव होता. ऑपरेशन सक्सेसफुल झालं, मुलगी व्यवस्थित झाली. नंतर सर्व काही रिपोर्ट केले तर सर्व रिपोर्ट नॉर्मल आणि मुलगी एकदम व्यवस्थित झालेली होती. ह्या अनुभवाने सर्वांची स्वामींवरती श्रद्धाभाव वाढला. त्यानंतर म्हणतात ना की घरच्यांच्या अपेक्षा दिवसेंदिवस वाढत चालतात. मला तर काहीच अपेक्षा नव्हते, मिस्टरांनाही नव्हत्या, पण घरच्या सासूबाईंना मुलाची फार अपेक्षा होती की मुलगा झालाच पाहिजे म्हणायच्या. त्यानंतर मला जवळपास दहा ते बारा वर्ष काहीच राहिलं नाही, प्रेग्नेन्सी नाही, काहीच नाही. आम्ही प्रयत्न खूप करत होतो पण राहत नव्हती. सासूबाईंमुळे त्यांना मुलगा पाहिजेच होता. त्या म्हणायच्या काही झालं तरी मुलगा पाहिजेच आहे. मग ट्रीटमेंटही पुन्हा सुरू केली नगरला, पण मुलगा काही होत नव्हता. जे नाही ते बाबा बघितले, क जी नाही ती सेवा केली, कुठ सर्व काही केलं, पण मला प्रेग्नेन्सी राहत नव्हती. मग डॉक्टरांनी पुन्हा एकदा सर्व काही चेकअप केले. चेकअप केल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की तुमच्या ओव्हरीमध्ये जे अंडे तयार होतात ते अंडेच तयार होत नाही, त्यामुळे ती ओव्हरी साफ करावी लागेल, ड्रिलेज करावी लागेल असं म्हटले. आणि ते तिथे आम्ही खूप पैसे घातले, ओव्हरी साफ केली. त्यानंतर मग ओव्हरी वगैरे साफ झाल्यानंतर आम्ही गाणगापूर येथे मिस्टरांनी सांगितलं की आपण आता गाणगापूरला जाऊया. आणि तिथे त्यांना सात दिवस पारायण करायचं होतं आम्हाला, कारण त्यांचा जो मित्र होता त्यांनी सांगितलं होतं आता तू सर्व का करून थकला आहेस ना, तू एकच कर, गाणगापूरला जा, तिथे गुरुचरित्राचं पारायण कर आणि ते पारायण झाल्यानंतर बघ तुझा काय अनुभव येतो आज त्यांनी सांगितलं. त्यांचा तर माझ्यावरती विश्वास नव्हता, मी सांगितलं असतं, पण मित्रांनी सांगितल्यावर त्यांना पटलं आणि ते म्हटले की आपल्याला जोडीने गाणगापूरला सात दिवस पारायणासाठी जायचं आहे. मला तर फार आनंद झाला की गाणगापूरला जायचं, आता महाराज भेटणार, दत्त महाराजांच्या सहवासात राहायचं, हे मला खूप आनंद होत होता. मग आम्ही गाणगापूरला गेलो. तिथे गेल्यानंतर इतकं छान वाटत होतं स्वामी भक्तांनो की मी ते आज देखील विसरू शकत नाही. इतकं छान वाटायचं. सकाळी आम्ही पहाटे उठायचो, संगमावरती जायचो, तिथे स्नान वगैरे करायचो, त्यानंतर औदुंबराला प्रदक्षिणा घालायच्या आणि वाचनासाठी बसायचं. बारा वाजता करेक्ट माधुकरी मागायची आणि माधुकरी मागूनच भोजन वगैरे करायचं. पारायण खूप छान चालू होतं, खूप छान वाटायचं. प्रत्यक्षात दत्तभूमीमध्ये दत्त महाराजांच्या सानिध्यात त्यांनी केलेल्या लीलांचं वर्णन करणं हे कोणी सोपी गोष्ट नाही. तिथे जाऊन जो कोणी भक्त पारायण करतो त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. आमच्या पारायणाचा तिसरा दिवस आम्ही संगमावरती गेलो. तिथे गेल्यानंतर मला एक गोटी सापडली. गोटी मला काबर सापडली मला कळालंच नाही. गोटी सापडली आणि मग मी ती गडबडीमध्ये माझ्या पर्समध्ये टाकली. त्यानंतर मग आम्ही वाचनासाठी गेलो. दुसऱ्या दिवशी पुन्हा मला गोटी सापडली. मिस्टर म्हटले तुलाच का बरं सापडत आहे, आम्हाला तर काही सापडत नाही. मी म्हटलं काय माहिती. मी त्या गोटीकडे व्यवस्थित बघितलं नाही, पुन्हा तिला पर्समध्ये टाकली आणि आम्ही वा वाचनासाठी गेलो, वाचन वगैरे झालं, माधुगिरी मागितली. त्या दिवशी खूप छान वाटत होतं. त्या दिवशी अक्कलकोटवरून पादुका देखील आल्या होत्या, त्या पादुकांचंही दर्शन झालं, खूप भरून पावल्यासारखं वाटलं. त्यानंतर मग द समाप्तीच्या दिवशी सातवा दिवस होता. त्या दिवशी काय झालं, माझं वाचन हे शेवटचा अध्याय राहिला होता. शेवटचा अध्याय वाचतच होते. त्याच दरम्यान काय झालं की एक बाई माझ्याकडे आली आणि म्हणे की मला तुझी ओटी भरायची आहे. आता मी म्हटलं माझा एक अध्याय राहिला, थांबा. ते म्हणे नाही, मला तुझी ओटी भरायची, नाहीतर मी चालली. आता तिला नाही म्हणता येत नव्हतं, कारण दत्त महाराज कुठल्या रूपात येतील, दर्शन देतील हे कोणाला सांगता येत नाही. सर्वजण म्हणायचे की दत्त महाराज सात दिवसामध्ये एकदा तरी दर्शन देतात. त्यामुळे माझ्या मनात आलं की त्यांच्या रूपामध्ये कदाचित ते आले असेल, माझी ओटी भरायची म्हणतात. मग मी म्हटलं ठीक आहे, भरा तुम्ही ओटी. तर म्हणे तुम्ही का बरं पारायण करता, त्यांनी आम्हाला विचारलं. तर आम्ही सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे. तर म्हणे त्यासाठी तुम्हाला पारायण करायची काय गरज आहे, तुमची ओटी तर अगोदरच भरलेली आहे असं म्हटले. पण हे असं का बरं म्हणताय, मला तर काही कळालंच नाही. मग त्यांनी माझी ओटी वगैरे भरली आणि जे दिलं आहे ना म्हणे त्यामध्ये समाधानी राहा असं म्हटले आणि त्या निघून गेल्या. काय माहीत त्या असं का बरं बोलल्या. मग आमचं पारायण झालं. अक्षरशः तेथून पाय निघत नव्हता, निघूच वाटत नव्हतं. सात दिवस खूप आनंदात गेले, खूप छान वाटलं, खूप सेवा झाली. मग जाताना महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं आणि आमचा परतीचा प्रवास सुरू झाला.
आणि.
आम्ही घरी आलो. मी घरी आली तरी मला सारखे तेच दिसायचं की मी पारायण करते, ते पाणी, संगमावरचं पाणी, त्यानंतर महाराजांचं दर्शन, ते पादुका, सर्व काही माझ्या डोळ्यासमोरून जातच नव्हतं. त्यानंतर स्वामींचा प्रकट दिन देखील येणार होता, म्हणून मग मी एकशे आठ स्वामीचरित्र पारायण करायला सुरुवात केली. आणि त्या हां तुम्हाला एक सांगायचं विसरूनच गेले. परत येताना येता येता पारायण झाल्यानंतर येताना मला पुन्हा तीस तीन तिसरी गोटी सापडली होती. ती गोटीही मी पर्समध्ये टाकली. त्यानंतर मग असंच एकशे आठ पारायण सुरू केले. पारायण सुरू केले. त्यानंतर मला अचानक असे मळमळ होण्यासारखं वाटू लागलं की मला मळमळ होत आहे म्हणून. आणि मग बघितलं तर मला प्र म्हणजे एम सी ही आलेली नव्हती. द दोन महिने पलटून गेलेले होते. आणि मग आम्ही डॉक्टरकडे गेलो, तिथे बघितलं, टेस्ट वगैरे केली तर डॉक्टर म्हटले की रिपोर्ट पॉझिटिव्ह आहे. हे म्हटल्यानंतर खूप आनंद झाला, कारण त्या बाई म्हटल्या होत्या तुम्हाला येण्याची काहीच गरज नव्हती, तुमची झोळी भरलेली होती. हे त्यांनी त्यावेळेस सांगितलं आणि त्यावेळेस क्लिक झालं की ते प्रत्यक्षात दत्त महाराज त्या बाईच्या रूपात आले आणि त्यांनी माझी ओटी भरली. सर्वांना खूप आनंद झाला की आता मुलगाच होणार, मुलगाच होणार म्हणून सर्वजण खूप आनंदित होते. मग काय झालं स्वामी भक्तांनो, माझे एकशे आठ पारायण सुरूच होते. तिसरा महिना सुरू झाला, तिसरा महिना संपत आला. आम्ही मग सोनोग्राफी करायचं ठरवलं. सोनोग्राफी करायला गेलो तर तिथे आम्हाला एक इतकी धक्कादायक गोष्ट कळाली, ती ऐकून काय करावं तेच कळत नव्हतं. डॉक्टरांनी सांगितलं की ओव्हरीचं ड्रिलेज केल्यामुळे ते तुमचे जे अंडे आहे ते खूप तयार झाले, त्यामुळे तुम्हाला सहा गर्भ राहिले आहे, हे सहा गर्भ राहिले आहे, सर्व ते सर्व चांगले आहे. हे ऐकल्यानंतर मी तर पूर्ण थक्क झाले की आता काय करायचं. तर मग माझे मिस्टर म्हटले की आपण काय करू, डॉक्टरही म्हटले की तीन बाळं जे आहे ते तीन बाळं जागेवरती हे करू आणि तीन बाळं ठेवू म्हटले. असं म्हटले. त्यावेळेस मला खूप म्हणजे भीती वाटत होती की आता इतके दिवसापासून देवाकडे एक मागत होतो, आता देवाने सहा सहा दिले, त्याच्यातले तीन मारायचे. मला खूप रडू येत होतं की एक जीव मारायचा म्हणून मला खूप वाईट वाटत होतं, पण एवढे सहा मी ठेवू शकत नव्हते. मग माझे ते तीन बाळं तिथेच रिलीज करून टाकले. त्यानंतर तीन बाळं ठेवले. आता सर्वजण म्हणायचे की गाणगापूरला पारायण केलं, आता दत्तच येणार आहे, ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही अवतार येणार आहे, तिन्ही मुलंच होणार आहे. असं म्हटल्यावर खूप भीती वाटायची की नको बाबा, तीन मुलं नको, कशाला तीन मुलं पाहिजे आहे. मग माझं पूर्णपणे बेडवरतीच चालू होतं, हालचाल काहीच नव्हती, काहीच करायचं नव्हतं, कारण डॉक्टरांनी पूर्णपणे बेड रेस्ट करायचं सांगितला होता आणि मला काहीच करता येत नव्हतं. माझे जवळपास चौथ्या महिन्यापासून ते नवव्या महिन्यापर्यंत पूर्णपणे मी बेडवरतीच होती आणि तिथेच माझे सेवा वगैरे चालू होत्या. मला अक्षरशः सातव्या महिन्यापर्यंत पाणीही पचत नव्हतं, पण महाराजांनी शक्ती दिली. महाराजांच्या ताकदीमुळे तिन्ही बाळं व्यवस्थित होते, तिन्ही बाळांचे वजनही व्यवस्थित होते. मी माझ्या मिस्टरांना म्हणायचे की आपण नऊ महिने कंप्लीट झाल्यानंतरच हॉस्पिटलला जाऊया, तोपर्यंत जायचंच नाही. पण ज्या मॅडम होत्या त्या म्हटल्या तुम्ही रिस्क घेऊ नका, नॉर्मल डिलिव्हरी आपल्याला करायचीच नाही, कारण तीन बाळं आहे, तिन्हीतून एकाला जरी काही झालं तर काय करायचं, त्यामुळे तुम्हाला सेक्शनच करावं लागेल. मला खूप भीती वाटायची. नऊ महिने मी कंटिन्यू पोटावरती हात ठेवून तारक मंत्र म्हणत होती, रामरक्षा, स्वामीचरित्र आणि गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय कंटिन्यू मी मोबाईलवरती लावायची, ऐकायची, झोपून वाचायची. कंटिन्यू ही माझ्या सेवा हे सुरूच होत्या. मला माहीत होतं ह्या सेवेने सर्व काही व्यवस्थित होणार आहे. एकच आशा होती, फक्त एक मुलगा मला व्हावा, बाकी काहीच नको, कारण ज्या सासूबाई आहेत त्या खूप हट्टी आहे, पुन्हा मला नाही या संकटामध्ये जायचं असं मला वाटायचं. आणि मग मला मग सेक्शनसाठी घेऊन जाण्यात आलं. माझं खूप मनामध्ये धडधड भीती होत होती, पण महाराजांवरती पूर्ण विश्वास होता. गाणगापूरचा तो अनुभव मला आठवत होता, स्वामींनी मला दिलेला आशीर्वाद मला आठवत होता. मग सेक्शनसाठी नेलं, सेक्शन केलं. पहिल्या बाळाचा आवाज झाला. मी विचारलं काय झालं, तर ते म्हटले की मुलगी झाली, पहिली मुलगी झाली. त्यानंतर मला पुन्हा बाळाचा आवाज आला आणि मग मी पुन्हा विचारलं काय झालं, तर ते म्हटले तुम्ही शांत झोपून राहा, का काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका, तुम्ही काहीच विचारू नका काय झालं म्हणून. मग मला मी सर्व बाळं तिन्ही बाळं झाले, माझं सेक्शन वगैरे झालं, पण मला राहवत नव्हतं की मी सारखी विचारत होती सिस्टर की काय झालं आहे, तर त्या म्हणे अगं दोन सरस्वती आणि एक कृष्ण आला आहे म्हणे. असं म्हटल्यानंतर मला आनंद झाला, कारण दुसरा मुलगा होता आणि तिसरी पुन्हा मुलगी होती.
दोन मुली आणि एक मुलगा असं झालं. महाराजांना इतके दिवस एक डोळा मागत होते, स्वामींनी तीन तीन डोळे दिले. दोन मुली झाल्या, मला खूप आनंद झाला की मुल मुली झाल्या म्हणून, मुले नको असं मला पहिल्यापासून वाटत होतं आणि तेच स्वामींनी इच्छा पूर्ण केली. आणि विशेष म्हणजे तिन्ही बाळांचे वजन जो जवळपास सोळाशे सोळाशे ग्रॅम होते. सर्व तिन्ही बाळं व्यवस्थित तंदुरुस्त होते. माझ्या कुठल्याही बाळाला काचेत वगैरे कुठेच ठेवण्याची गरज पडली नाही. ती फक्त स्वामींच्या सेवेमुळे आणि आशीर्वादामुळे, गाणगापूरमध्ये केलेल्या पारायणामुळे ही ताकद मला मिळाली होती. आणि आज माझे तिन्ही बाळं एकदम व्यवस्थित आहे. आज त्यांचा वाढदिवस देखील जवळच आलेला आहे. तिन्ही बाळं एकदम सुदृढ व्यवस्थित आहे. मला खूप काळजी, खूप टेन्शन आहे, पण काही नाही, स्वामी महाराज करून घेतात. जे काम आहे ते स्वामी महाराजच माझ्याकडून करून घेतात. आता तुम्हाला सांगते, मला सेवा करण्यासाठी थोडा देखील वेळ मिळत नाही. एक बाळ असल्यानंतर आपण कसं करतो, आता तीन तीन बाळं आहे ते सांभाळायचे खूप अवघड आहे. पण माझी खूप मोठी इच्छा स्वामींनी पूर्ण केली, हेच माझ्यासाठी खूप आहे. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे या ताईंचा. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.